धन्य प्यारे भाइयों,
हा
संत मिलन की जाय तज माया स्वाभिमान, एक एक पै आगे धराय कोटी कोटी तीर्थे न समान.
वा वा हा
असे प्रकारे ती काहीतरी बापूर पुण्य छ.
खस
बारा वाजता विनोद महाराज आयो कवडा ठेवच बापूरो कारण सेवा भाया तो विनवणी करायचा.
हाव हा
वीस मिनिट बोले अळूशी पंधरा मिनिटे बंद करू छू. सेवालाल महाराज की,
जय.
संत तपस्वी रामराव महाराज की, देवतुले वसंतराव नाईक की
जय. जय.
ओ टाइम है प्रभु भैया लखू महाराज आचे विचार को आपणे न हाय प्रेम जे छ कोणी काही
हा हाव खस हाव
भीमा नायकेर वाया वेर बादेर माई तप मांड दिनो
हाव
का की धर्मणीर मुंडो सुद्धा कोई देखरी कोणी बाई म्हण क्या का वांजाट सकरन जना भीमा नायक बैरवात मानन तपेन चले गो भिया करण विषय को धर्मणी घेरिया भीमा नायक ना बाई बोरी निंदा कर मारी वसा मा मुंडो दे काढू कोणी करो ना धर्मणी घेरिया बाई बोरी निंदा कर मारी वसा मा मुंडो दे काढू कोणी करो ना धर्मणी खेरी राव वा बाई बोरी निंदा कर मारी वसा मा मुंडो दे काढू कोणी करो ना.
हा हा हाव हा
हो असे प्रकारे धर्मणी नायक ए नायक बाई पोरी मार भलाई निंदा कर पण तमार निंदा करच वसे प्रकारे मन दुःख वच जना हानू के ते बरोबर भीमा नायक बलायो सेना जाणू लागो रे मन ताप माडेना मन जाणू लागो बेटा कारण हे रा भीमा नायक बाई बोरी निंदा कर मारी वसती मा
हा हा वा वा हाव हाव हा
मुंडो दे काढू कोणी करो ना. हो असे प्रकारे ती नायक सेन बलाली दो बाई फळान बाबू बालायो कना मना जाणू लागो यारो न्यावाने मा मतो चले दारो ताप मांड रा.
हा. हाव. वा वा. धर्मारी केरी ओ भीमा नायकेना
वा भाई बाई बोरी निंदा कर मारी वसाती मुंडो दे गाणू गोनी करो ना. हो हो पचासे प्रकारे ती भीमा नायक शेर परवानगी लीधो जना तपेन चले गोन तपेन जायर बाद भीमा नायक जंगलेर माई तप करायचं जन धरमणी आडी घर जन आसो भगवान जन्मे नावच भिया कडी का आसो संत जन्मे नावच.
हा. हा. वा वा. हा. जप करत. हा. हा. हा वा.
हा वो टाइमे पर आरो न्या मोठो एक दीठोचा पाडा पाड रे उपाराचा एका झोडा ओत जातानी बेटो उभे रा.
हा. वा वा.
वा वा बाई बोरी निदा घर मारी वासाची मा मुंडो दे गाणू गोली ना. हो हो मोठो पाड देखली तो जत सेवा बाहेर जन्म मेलोच होते ती पंधरा किलोमीटर ऊपर टेकडीच भिया काको
हाव. हा. हाव. हा.
लखुसिंग महाराज विषय को गतक्या वडेट जन्म लेवाळो पार ब्रह्म जगत गुरु सेवादास महाराज जनापच वो तर तप मांडर बादर माई तप वेगो भियो तप चालू छ घंटा वाजारो जगत मान मंदिरे मा
हाव. हा. हा. खरंच. वा वा. हा हा.
लोखडा गेरे हो आदि मायाना केरो घंटा वाजो खेदा मना रा.
वा वा.
वा भाई
ओ भीमा नायकेना
बाई बोरी निंदा घर मारी वसाची मा मुंडो दे गाणू गोली करो ना. हो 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 जना जे मंदिरेर माई जगदंबाडी घंटा वाजच चारी वडी ती लुकड भेटायची या कोण वेळा वेगळी केला घंटा वाजरो जेन काही का सावध बेरी कोणी जन उंदून केरीच बावण भेरू चौसष्ट जोगडीन केरीच
हा. हाव. हा. हा. हाव. हा. वा वा. काय?
आवाज आरोच पण भक्त काही मांगायचं कोच कळरो कोणी.
हाव. हाव.
भस्म्यासूर महादेवर भक्ती किदो जना कला गो महादेव कंती काही मागो भस्म खडा जेर माते मेलो ना भस्म वेजारे आसो काही मागच करण भक्ते ती देव डर रे जन जगदंबाडी काही ढेर आटारोच चाली यारी राधे देवी ओरे कना
हा. किदो किदो. भस्म खडा मागो. हाव. भस्म जाव. हा हा. हाव.
उठा दयाळू या जाग निंदेना वसारा मागावा भजाने ना हो रा.
वा वा माणिकेरी ओ भीमा
वा भाई आहा बाई बोरी निंदा करा मारी वसाती मुंडो दे गाणू गोनी गारो ना. हो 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 पोत्रार माई आओगी आता आणि का बेटोची काही होगोची या सारी वातेच लागो धन दरवेच सारी वातेच पण पेट संतती छेणी संतती सारू बेटो चुक लागो से संतती सारू बेटो चुकेर बादर माई जगदंबाडी सात देवीन बलातानी आंघोळी कीधी काही सात देवी आणि आठवी धर्मणी याडी अष्टविनायक केतू आवाज नाही कारण धर्मणी गेरिया भीमानायक हे बाई बोरी निंदा करा मारी वस मुंडो दे गणू गोनी गारो ना.
हाव हा हाव छ छ छ छे हाव हा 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 हाव हा याडी हा वा वा हा
हो हो जन हाणू केते बरोबर सात देवी आंघोळी कीधी ओ काळ्या कुंडेर माई ए कुंभक नंदी कच होना ओ नंदीर माई आंघोळी करेर बाद साती देवी आंघोळी करना काड मेलेर गोळी बनाना लाताडी दिनी भीमा नायक घेना देदा बा देदा भडा तारी ओ राणी ना लाना दे तू तारी राणी ना.
हा हा हाव हा वा हा
खूप दन वेगे ते तप मांड मेलो जे ना मूळ अधिकारी दी कोणी धर्मणी याडी ना वो दने ती घर जप करे सुरुवात करा ना से लोक के लागे भीमा नायक आयो घरे मारो बाबा आवागो घरे ना.
हा
वा ओ जेणे करून से लोक के लागे या भीमा नायक खूप देनेर बाद लावच के लागो आओ गो जन धर्मणी विचार करना हातेर माई आरती ले ताडीना चले जारी भीमा नायक घे कना संदन कुंकू बापा ओथा दे गाय आरती वाळा मारी याडी आरती वाळा.
हा हा हाव हा हा
हो असे प्रकारे ती ये भजनेन मान देतानी वकील बाबूराव राठोड एर समती दस रुपया, अरविंद मोहन राठोड एर समती दस रुपया बहुमान. हात जोडा लागा जरा रो ओ बोलो लागा रे। जेणेकरून आव ते बरोबर काही लायक लागो देवा, काही लायक नायक मार सरू नायक ओ ना
हा हाव हाव हा नायक
मालकण वो काळे नायक की आणि मालक जको बाई नायकण को कना जना अब काही वात रे गिच काही रे पुरी कोणी आब मर्यादा कधीतरी वलातो जारोच करण बाबा पदाई वात कळते बरोबर.
हा अब काय केली? हा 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 वा हा वा हाय
भीमा नायक काही किदो मान के लागो वाते ना देवी के लागो प्रसन्न काढतानी गोळी दिनी मन
वा वा
ए या अब खाले साधू तो गोळी ना हो बेटा संत दिवे जाए तो ना हो वा हा ते बरोबर.
हा हा
धर्मणी याडी ना दंडरे गे भ्या डहाळे लागेला डहाळे लागेर बादेर माई काही दन बितन जाहीर बादेर माई सेवालाल महाराज जन्मेन आयो.
वा वा हा हाव
शेषराव महाराज भजन बोलो का दुंडे ना हात आवगे आंधळे नाकी आवगी वाजी पाना फुटगो करण भजन को ओ मा नामो धरामणी रो बाळ नाम नामो भीमारो बाळ नाम तारो रे सेवालाल महाराज की नामो भीमारो बाळ नाम तारो रे नामो भीमारो बाळ नाम वा वा महादेवेरो मंदिर रे ना बारा क्या समुर दिवर खर नाम तारो रे नामो भीमारो बाळ नाम वा जोडी वा हो वो टाइमे पर सेवाला जगदंबा धर्मणियाडी गर्भवती रे बादेर माई होते ते महादेव बारकीस मूर्ती र हो तर दर्शनेन जाते बरोबर दर्शनेन याडी गीती जाना महादेव रोली दर्शन नाम तारो रे नामो भीमारो बाळ नाम तारो रे वा भाई वा.
आयो आयो हा हा हात लावजे हा काय हा हा हाव हा
जाते बरोबर दर्शन करेर वेळा आणि पार ब्रह्म जगत गुरु सेवादास महाराज जलमेन आवगो भियो आवगो जन महाराज केलागे की रुंगळीन धार वेवगी सुकी रुंगळीन धार वेवगी रे वेवगी सुके झाड अन पान फुटगे जंगले माईर पशु पक्षी गायन करेन लगे आणि जे झाडे सेवा भाया जल मले मेलोच तम जाना यो स्वर्ण गोपान बरोबर छे बाप.
हा जन्मे नायर वेळा वा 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 काय हा योगी हा फुटगे गायन करायला लागे. वा वा हा हा हा
तो एक महाराज केला गो जन की दुध्या वड छे बरोबर छे आणि वडेर हेट एक विरोळी छे कतरी तरी मोठी विरोळी छे आणि विरोळी पापड हाते प्रेर काही गळे प्रेर काही दोरा सोडन बांधच होत एक वारुळ तयार वेगीच होत पार ब्रह्म जगत गुरु सेवादास महाराज जन्म लिदो जन्म करण वेळ कवीज बाबो.
हा हा सहज हा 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 हा
अब याडी चलेगी जन पाच वर्ष वेगे बाप चले गो.
हा हा
अब याडी बापे ती ये दी बेटा आणि एक बेटी वगाड रे गेरे.
हा हा हा
ओ काय दयाचा भरोसा कोण दिन आएगा कैसा करना कुणसोदन कनाव जाय भ्या वेळ घेतो आणि करण भजन को बापे सारी गो बाप मळणी याडी सारी गी याडी रा
खेळ जे हा अहो केचवाय हा बाबा
नवा मीना पेटे माई वटाडी गाटाडी रा खादो कोणी बेटा मुंडे माकोळा छोडी रा मारी याडी हे तारो झाला मा पिढरी उभा मोठी याडी आओ ओ जिमे उमेतीच राहावी मोहन दिकोळ भाटी खाले रे बेटा अबे ताणी कतू येतो तू हाऊ केवाळ याडी छेनी रे बाप बी कोई बापू बेटी पाणी खाल्लं मोटर चालू आहे चालू करूया फोटो जल्दी आजो पिचूकडा देखन जो ही केवळ बाप याडी बापे सरी गो बाप मळेनी याडी सरी गी याडी नवा मीना पेटे माईया खादो कोणी बेटा मुंडे माकोळा छोडीला मारी याडी हे तारो झाला मा पीठे उभा मोठी याडी ये ना संत लोक फुलात फुल जायचे जगात प्रेम आईचे.
हा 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 याडी चलेगी. हा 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 वा वा हा हा जगात प्रेम आईचे. हा दुधावरची शाई असते, लंगड्या वासराची माय असते.
आई म्हणजे कोण असते? आई म्हणजे कोण असते? लंगड्या वा हू याडी रे करण बापे सारी गो बाप मळे याडी सारी गी याडी खादो कोणी बेटा मुंडे मा गोळा मारी याडी आओ मोठी याडी आ
सहज हा
नवा मीना नवा दाना पेठे मावा गाई पेठे मावा गोईया अगाल राधा दाना वेला किती निंदा कोणी आई रा निंदडी कोणी आई करताणी हागा दोना मारू याडी बाबे सारी को याडी नवा मीना नवा दाना वटाई गाठाडी मारी याडी मोठी याडी आओ ओ जेणे करून वो छेनी रे महाराज के लागो जर लकुशिंग महाराज के लागो जसे प्रकारे झाड पड जावच माते पर तावड वे जावच रे.
चला. हा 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 जसो चावलो गो घरे हा
जसो आज ये दी भाई मोहन आणि दत्तराव ए दोई भाई पर तावडो पडे लागो भियो केवळो कोई रोको नहीं रे रो रो कोणी भिया कोरी का हा कुणसोदन कसो आई केतु आई नी एकदम तमेन हमेन जाणो छ पण संत लोक संतांच्या संगती मनोमार्ग गती नाकळावा श्रीपती.
हा वा वा हा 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 जाणोच येणे पण ते हा
हा काकरीन तम कतराई दन पाणी रकाडो पाणी शंकर से वेई देई वेदच हाग मारू जुओ सेवा लाले ना तार नामे रो सारी राते रो की दे भजना
हा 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 अंगार पडेल पडत वा
गना चुकी ले लो पादारे गना चुकी ना ले लो रा पादारे बारक्याचो बालक तमारो रे ना आओ गो तुम्हारे बोले ना मान देना.
चला हा
अब अब बंदा करू मारो भजनो अब बंदा करू मारो भजन रे. आहो जय सेवालाल जय सेवालाल जय रामराव बापू.